पहलगामवरील दहशतवादी हल्ल्याला एक महिना होऊन गेला आहे. मात्र अजूनही हा हल्ला करणाऱ्या 3 दहशतवाद्यांचा मागमूस लागलेला नाही. या हल्ल्यानंतर भारतीय लष्कराने operation sindoor ही महत्त्वाकांक्षी मोहीम हाती घेतली आणि व्यावसायिक शिस्तीने ती पार पाडली. पाकव्याप्त kashmir आणि पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवर अचूक हल्ले केले. पाकिस्तानातील नागरी वस्त्या आणि लष्करी तळ या कारवाईतून वगळण्यात आले होते. पाकिस्तानकडून या हल्ल्यांना प्रत्युत्तर अपेक्षितच होतं. मात्र त्यानंतर दोन्ही देशांमध्ये शस्त्रसंधीचा निर्णय झाला. आता सर्वपक्षीय खासदारांची शिष्टमंडळं संयुक्त अरब अमिरात, त्यानंतर Liberia, Congo, Sierra Leone, Russia, Spain, Greece, Slovenia, Japan, दक्षिण कोरिया, सिंगापूर, मलेशिया, इंडोनेशिया इत्यादी देशांना भेट देणार आहेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. ही कारवाई पाकिस्तानी नागरिक वा लष्कराच्या विरोधात नव्हती. हा जो संदेश आहे हा संदेश आंतरराष्ट्रीय स्तरावर देण्याची जबाबदारी खासदारांच्या शिष्टमंडळांवर सोपवण्यात आलेली आहे. मात्र त्यामुळे भारताच्या विदेश नीतीबद्दल किंवा परराष्ट्र धोरणाबद्दल निर्माण झालेल्या काही प्रश्नांची चर्चा आज मी करणार आहे. नमस्कार, द सुनील तांबे शोमध्ये आपलं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचं स्वागत करताना एक महत्त्वाची बाब आपण ध्यानात घ्यायला हवी. भारताच्या कारवाईला भूतान, नेपाळ या शेजारी देशांनी ना पाठिंबा दिला नाही भारताची बाजू घेतली. अमेरिका, इराण, चीन आणि बहुसंख्य युरोपियन देशांनी भारत आणि pakistan या दोन राष्ट्रातील तणाव निर्माण व्हावा अशीच भूमिका मांडली. यापैकी एकाही देशाने pakistan पुरस्कृत दहशतवादी केवळ kashmir च नाही तर देशाच्या इतर भागातही निष्पाप नागरिकांना मारत आहेत याचा निषेध केलेला नाही. PM india या वेबसाईटवर पंतप्रधान narendra modi यांच्या परदेश दौऱ्यांचा तपशील आहे. त्यानुसार आजवर पंतप्रधानांनी 79 परदेश दौरे केले. पहिल्या कार्यकाळात त्यांनी 151 देशांना भेटी दिल्या. मे 2022 ते डिसेंबर 2024 या काळात त्यांनी 38 देशांना भेटी दिल्या. या विदेश दौऱ्यांमध्ये अमेरिका असो की फ्रान्स वा इंग्लंड येथे पंतप्रधानांचे भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले. विश्वगुरू म्हणून भारताचा लौकिक जगात झाला आहे अशी मोहीम गोदी मीडिया आणि सरकारी प्रचाराने राबवली. G20 म्हणजे ती जी परिषद झाली, G20 परिषदेचा गवगवा तर प्रत्येक गावात, वस्तीत, तांड्यावर करण्यात आला. पंतप्रधानांचे परदेश दौरे, G20 परिषद इत्यादी कार्यक्रमांवर काही हजार कोटी रुपये खर्च झाले आहेत.
मात्र त्याचं फलित काय असा प्रश्न ऑपरेशन सिंदूरनंतर उपस्थित होतो. कारण भारताच्या भूमिकेला America, Russia, Japan, Australia, England, France कुणीही पाठिंबा दिलेला नाही. भारत आणि pakistan यांच्यातल्या शस्त्रसंधीची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी केली. त्यांचं खंडन पंतप्रधानांनी केलेलं नाही, तर ती जबाबदारी परराष्ट्र मंत्रालयावर सोपवण्यात आली. आंतरराष्ट्रीय राजकारणात भारत आणि pakistan यांना एकाच मापाने तोलण्यात येत आहे का? pakistan हा आर्थिकदृष्ट्या विकलांग देश आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, विश्व बँक यांच्याकडून कर्ज मिळालं नाही तर त्या देशाचा डोलारा कोसळून पडेल. या उलट भारत ही जगातली पाचवी अर्थव्यवस्था आहे. पाकिस्तानने आंतरराष्ट्रीय दहशतवादाला आश्रय दिलेला आहे. ओसामा बिन लादेनवर कारवाई करताना अमेरिकेने पाकिस्तानला विश्वासात घेतलं नव्हतं. पाकिस्तानच्या भूमीत घुसून ओसामा बिन लादेनला ठार करण्यात आलं आणि ओसामा बिन लादेनला मारून अमेरिकेने 9/11चा म्हणजे त्या ट्विन टॉवरवरती जो हल्ला झाला त्याचा बदला घेतला. मात्र भारतातील pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांच्या कारवायांचे पुरावे देऊनही अमेरिकेने कधीही भारताच्या कोणत्याही प्रत्युत्तराला पाठिंबा दिला नाही. donald trump म्हणाले, pakistan आणि भारत दोघांशीही अमेरिकेचा व्यापार आहे. तणाव कमी केला नाहीत तर अमेरिका दोन्ही देशांबरोबरच्या व्यापारावर निर्बंध आणेल अशी ताकीद दिली, म्हणून त्या दोन देशांनी शस्त्रसंधी केली असं donald trump सांगतात. खरं खोटं त्यांनाच माहिती. भारत अमेरिका व्यापार 140 कोटी डॉलर्सचा आहे, तर pakistan अमेरिका व्यापार हा केवळ 10 कोटी डॉलर्सचा आहे. तरी अमेरिका भारत आणि pakistan यांना एकाच मापाने तोलते आहे. सौदी अरबचे विदेश मंत्री पहिल्यांदा भारतात आले आणि त्यानंतर ते पाकिस्तानात गेले. या सगळ्या काळात, म्हणजे या तणावाच्या काळात म्हणतो मी. इराणचे विदेश मंत्री पहिल्यांदा पाकिस्तानाला गेले आणि त्यानंतर त्यांनी भारतात आले. याचा साधा अर्थ असा की अमेरिका, सौदी अरब, इराण इत्यादी देश भारत आणि pakistan यांना एकाच मापाने मोजतात, भारताला झुकतं माप देत नाहीत. आता पुढचा प्रश्न, हे आपल्या परराष्ट्र धोरणाचं यश आहे की अपयश? जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते त्यावेळी शीतयुद्धाचा काळ होता. अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन तंबूंमध्ये जगाची विभागणी झाली होती. या काळात नेहरूंनी अलिप्ततावादी धोरणाचा पुरस्कार केला. त्यामध्ये अनेक प्रश्न व अडचणी आल्या, काही संकटेही आली. उदाहरणार्थ 1962मध्ये चिनी आक्रमण झालं, त्यावेळी रशियाने भारताला कोणतीही मदत केली नाही. मात्र ढोबळमानाने अटल बिहारी वाजपेयी यांच्यासह मनमोहन सिंग यांच्यापर्यंत भारताचं परराष्ट्र धोरण अलिप्ततावादीच होतं. म्हणजे जी नेहरूंनी घालून दिलेली जी घडी होती तीच चालवली जात होती. 2016मध्ये अलिप्त राष्ट्र परिषदेला पंतप्रधान मोदी उपस्थित राहिले नाहीत.
भारत अमेरिकेकडे झुकला असल्याचा संदेश त्यातून दिला गेला. narendra modi यांचं परराष्ट्र धोरण बहुपक्षीय गटांचं आहे. त्यामुळे भारत SCO म्हणजे शांघाई सहयोग संघटन, शांघाई कोऑपरेशन ऑर्गनायझेशन याचाही सदस्य आहे आणि या संघटनेमध्ये बेलारूस, चीन, Iran, Kazakhstan, Kyrgyzstan, Pakistan, Tajikistan, Uzbekistan हे देश आहेत. या संघटनेवर चीनचं वर्चस्व आहे. रशिया म्हणजे रशिया आहे त्याच्यात, पण रशिया चीनच्या धाकट्या भावाची भूमिका निभावतोय. पश्चिमेच्या अर्थातच नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन म्हणजे नेटोला शह देण्यासाठी ही संघटना स्थापन करण्यात आलेली आहे. या संघटनेची परिषद ऑक्टोबर 2024मध्ये इस्लामाबादला झाली होती. त्याला भारताचे परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी हजेरी लावलेली होती. क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग ही चार देशांची संघटना आहे. अमेरिका, जपान, भारत आणि ऑस्ट्रेलिया यांनी हे संघटन स्थापन केलं आहे. प्रशांत महासागरातल्या चीनच्या विस्तारवादाला रोखण्यासाठी ही संघटना स्थापन करण्यात आली. त्याचा उपयोग हिंदी महासागरात चीनला शह देण्यासाठी भारताला करता येतो, म्हणून भारत त्याच्यामध्ये आहे. रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव यांनी डिसेंबर 2020मध्येच असं जाहीरपणे सांगितलेलं होतं की चीनला शह देऊ पाहणाऱ्या पाश्चिमात्य राष्ट्रांना साथ देण्यासाठी भारत क्वाडचा सदस्य आहे. द हिंदू या वर्तमानपत्राच्या आंतरराष्ट्रीय राजकारणाचे संपादक स्टॅनली जॉनी म्हणतात, क्वाड हे काही सुरक्षा संघटन नाही, म्हणजे नेटोसारखी ऑर्गनायझेशन नाही आहे, तर भारताची म्हणून एक स्वतंत्र आणि स्वायत्त भूमिका आहे. भारत कोणत्याही महाशक्तीच्या हातातलं प्यादं नाही. त्यांच्या मते भारत आणि pakistan, म्हणजे आपले द हिंदूचे आंतरराष्ट्रीय राजकारणाचे संपादक स्टॅनली जॉनी यांच्या मते भारत आणि pakistan हे प्रतिद्वंद्वी आहेत, तर भारत आणि चीन हे प्रतिस्पर्धी आहेत. शांघाय सहयोग संघटन वा क्वाड यांच्यापैकी एकाही राष्ट्राने भारताच्या ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दिलेला नाही. म्हणजे pakistan पुरस्कृत दहशतवादाच्या विरोधात चकार शब्द काढलेला नाही. त्यामुळे बहुपक्षीय गटांचं भारताचं परराष्ट्र धोरण या प्रश्नावर निष्प्रभ झालेलं दिसतं. 20व्या शतकाच्या उत्तरार्धात जग अमेरिका आणि सोव्हिएत रशिया या दोन महाशक्तींमध्ये वाटलं गेलं होतं. 21व्या शतकातलं जग बहुकेंद्री झालं आहे. अमेरिका, युरोपियन युनियन आणि चीन हे तीन देश जगाची राजकीय रचना आपल्या हिताची कशी होईल यासाठी स्पर्धा करत आहेत. त्यामुळे भारताचं परराष्ट्र धोरणही हेलकावे खात आहे. पंतप्रधान मोदींच्या शेकडो दौऱ्यांनी जे साध्य झालं नाही ते खासदारांच्या शिष्टमंडळांनी साध्य होण्याची सुतराम शक्यता नाही.
आपल्याला एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. हा एपिसोड शेअरही करा, लाईकही करा, जेणेकरून गुगलचे जे काही अल्गोरिदम आहेत यूट्यूबचे, त्यामुळे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोचेल. स्क्रीनवरती तुम्हाला एक जॉईनचं बटन दिसत असेल, त्या बटनावर क्लिक करा आणि indie journal या चॅनलला यथाशक्ती मदत करा. धन्यवाद.